विषय हा हा स्वराज्य पक्ष किंवा स्वराज्य संघटना ही आम्ही सध्या बाजूला ठेवलेली, रिंगणात कुठं नसणार आहे. आमचं पूर्ण लक्ष हे कोल्हापूरच्या सीटसाठी छत्रपती शाहू महाराजांसाठी असणार.
महाविकास आघाडी अंतर्गत कोल्हापूर लोकसभा जागेवर शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसनंही दावा केलाय. शाहू महाराज महाविकास आघाडीकडून लढतील अशी चर्चा होती, मात्र अधिकृतरित्या त्याची घोषणा झालेली नव्हती. अखेर आज संभाजीराजे छत्रपती यांनी पत्रकार परिषद घेऊन महाराजांच्या उमेदवारीचं ओपन सिक्रेट फोडलं आहे. तसंच निवडणूक काळातील रणनीती कशी असेल याचीही माहिती दिली आहे. संभाजीराजे म्हणाले, लोकसभेला उतरण्याचं माझं निश्चित होतं. कोल्हापूर नाशिकची चर्चाही सुरू होती. पण ज्यावेळी आमच्या बाबांचं कोल्हापूरची निवडणूक लढवण्याचं ठरलं त्यावेळी त्यांना आमचा पाठिंबा असल्याचं मी विचारलं. त्यांनी निवडणूक लढावी असा लोकांचा आग्रह होता, तसंच त्यांचीही इच्छा होती. माझे वडील मोठे महाराज माझ्यासाठी सर्वस्व आहेत, म्हणून मी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलंय की स्वराज्य संघटना तुर्तास बाजूला सारून आपलं सगळं लक्ष हे कोल्हापूर लोकसभेवर केंद्रित करायचंय.
पक्ष किंवा स्वराज्य संघटना ही आम्ही सध्या बाजूला ठेवलेली किंवा ती एक्सेप्शनल अपवादात्मक ज्या गोष्टी असतात, एक्स्ट्रॉर्डनरी गोष्टी ज्यावेळी करायच्या असतात त्या त्या बाजूला ठेवाव्या लागतात. आणि माझ्या जीवनात ही एक्स्ट्रॉर्डनरी विषय की आमचे जर महाविकास आघाडीने जर ठरवलं आणि महाराजांनी मान्यता दिली आणि इलेक्शनला उभारले तर म्हणून हा सध्या स्वराज्य लोकसभेच्या रिंगणात कुठं नसणार आहे. आमचं पूर्ण लक्ष हे कोल्हापूरच्या सीटसाठी छत्रपती शाहू महाराजांसाठी असणार.
आपण राजकीयदृष्ट्या खूप पुढे आलेला होतात आणि अचानक आपण निवडणुकीतून माघार करत माघारी घेत आहे, कसं बघता याच्याकडे? कारण
नाही नाही ते काय एवढं महत्त्वाचं नाही ना. मी काय कोणा दुसऱ्यांसाठी मागं आलो नाही आहे. माझ्या वडिलांसाठी मागं येणं हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. महाराजांच्यासाठी मी काय करू शकतो ह्याच्यावर विचार करायला पाहिजे. म्हणून माझ्यासाठी मोठे महाराज हे सर्वच आहेत, कोल्हापूरचे छत्रपती आहेत, ते अधिपती आहेत. आणि म्हणून त्यांच्यासाठी हा शब्द वापरणं सुद्धा हे मला शोभत नाही आणि माझ्या मनात सुद्धा तसं नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.